नमस्कार, सायबर सुरक्षा सिरीजच्या पार्ट 6मध्ये आपलं स्वागत आहे. पार्ट 6 आहे online game scam. तर online game scam नक्की काय आहे त्याची थोडी माहिती जाणून घेऊया. online game scam म्हणजेच एक फसवी कृती, ज्यात फसव्या व्यक्ती युक्तीद्वारे खेळाडूंना वैयक्तिक माहिती किंवा पैसे देण्यास भाग पाडले जाते. यात बक्षिसे, दुर्मिळ वस्तू किंवा गेमबद्दल फायद्याचे खोटे आश्वासन दिले जाते. लहान मुले आणि युवा वर्ग ऑनलाईन गेम खेळत असल्याने गेम खेळणारे वाढत आहेत. गेम खेळण्यासाठी किंवा जॉईन होण्यासाठी वैयक्तिक तपशील मागितला जातो, जसे की आपले नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, फोटो, जन्मतारीख इत्यादी. पण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपली ही सर्व माहिती आपल्या बँक खात्यात देखील असते आणि online scam करणारे गुन्हेगार याच माहितीचा वापर करून आपले बँक खाते हॅक करतात. गेम खेळत असताना अचानक एक जाहिरात मध्ये येते आणि आपण ती बंद करण्यासाठी त्यावर क्लिक करतो. इथेच आपल्याला फसवले जाते, कारण त्या लिंक फेक असतात, ज्यात आपली सर्व माहिती भरून आपल्या बँक खात्यात प्रवेश करून बिना OTP आपले पैसे आपल्या खात्यातून काढले जातात. ऑनलाईन गेमिंगमध्ये अधिकतर लहान मुलं आणि तरुण वयोगटातील मुलांचा समावेश आहे, ज्यामुळे अशा मुलांना हॅकिंग किंवा बँक अकाउंटबाबत योग्य ती माहिती नसल्याने हॅकर्स सहजपणे या मुलांना आपल्या जाळ्यात ओढतात. त्यामुळे ऑनलाईन गेमिंगवेळी काही महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. मुलांना ऑनलाईन गेमिंगपासून जितकं लांब ठेवता येईल तितकं प्रयत्न करा. ऑनलाईन गेमिंगवेळी गेममध्ये सांगितल्याप्रमाणे गेमच्या सूचनांनुसार मुलं वागतात. त्यामुळे गेमकडून पैशाची मागणी किंवा एखादं टूल खरेदी करण्याबाबत सांगण्यात आल्यास मुलं थेट बँक अकाउंटमधून पैसे ट्रान्सफर करतात. तसंच ऑनलाईन गेमिंग वेळी हॅकर्स ॲक्टिव्ह राहून गेममधून पैशाची मागणी करतात. असे मोठे फ्रॉड अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. ऑनलाईन गेम खेळताना काय काळजी घेतली पाहिजे? आपला लॉग इन तपशील कोणालाही देऊ नका. संवेदनशील माहिती ऑनलाईन देण्याबाबत सावधगिरी बाळगा. कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. संशयास्पद लिंकपासून सावध राहा. लहान मुलांना फोन गेमिंगसाठी देताना तुमचा असा फोन देऊ नका जो बँक अकाउंटशी लिंक आहे. मुलांना ऑनलाईन फ्रॉड किंवा सेफ्टी संबंधित माहिती देणे गरजेचे आहे, जेणेकरून एखादा स्कॅम ते ओळखू शकतील. क्रेडिट कार्डमध्ये लिमिट ठरवण्यासाठीचं फीचर्स दिलेलं असतं, त्यामुळे इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शनसाठी हे लिमिट अतिशय कमी म्हणजे 500 किंवा 1000 रुपये ठेवा. यामुळे चुकूनही मोठं नुकसान होणार नाही. अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स तुमचा डेटा लीक करतात, त्यामुळे तुमचे bank details, card number, password online save करू नका. गुगल प्ले स्टोअरवरून एखादं ॲप खरेदी करताना सावध राहा. प्ले स्टोअर तुमचे बँक डिटेल्स सेव्ह करतं, त्यामुळे CVV टाकल्यानंतर पेमेंट होतं, त्यामुळे असे बँक डिटेल्स लगेच रिमूव्ह करा. तर अशा प्रकारे ऑनलाईन गेमिंगचा स्कॅम हे सध्या चालू आहे. तर ह्याबाबत देखील मुले आणि तरुण वर्गाने सतर्क राहणं अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद.